राज्यातील अनेक जिल्ह्यांना रविवारी मुसळधार पावसाने चांगलं झोडपून काढलं. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्याने पूरस्थिती निर्माण झाली होती. पुराचे पाणी घरात शिरल्याने अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत. दरम्यान आज म्हणजेच सोमवारी देखील राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पावसाची परिस्थिती पाहता प्रशासकीय यंत्रणांनी अलर्ट राहावे अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. हवामान खात्याने जाहीर केलेल्या अंदाजानुसार आज विदर्भातील चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती आणि वाशिम या जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे येथे पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये शाळांना, महाविद्यालयांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आली आहे. नागरिकांनी काम असेल तरच घराबाहेर पडावे अशी सूचना देण्यात आल्या आहेत. मुंबईसह कोकणात देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यावर पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. भंडारा जिल्ह्यातील मागील दोन दिवसांपासून रिपरिप पाऊस सुरू असून रस्ते आणि सखल भागात पाणी साचले आहे. नागरिकांच्या घरात सुद्धा पाणी शिरले आहे. याच दरम्यान हवामान खात्याने भंडारा जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर केले असून खबरदारीचे उपाय म्हणून जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे.